रोज तेच तेच नाश्ता खाऊन कंटाळा आला असं मुलं नुसते कंप्लेंट करत होते. म्हणून विचार केला आज काहीतरी वेगळं बनवून देऊया. म्हणून बनवलं व्हेजिटेबल स्टफ Egg sandwich. एक खाल्लं की दिवसभर दुसरं काहीच मागायला नको. रेसिपीला लागणारे सर्व साहित्यांची यादी खाली मी कॅप्शनमध्ये दिलेली आहे. तर सर्वात आधी स्टफिंग तयार करूया. बटरमध्ये एक हिरवी मिरची, एक बारीक चिरलेला कांदा आणि मशरूम, त्याचसोबत याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट आणि पालक. हे सगळं घातल्यानंतर याच्यामध्ये काय घालायचं आहे तर एक अंडं आणि खूप सारं चीज ग्रेट केलेलं. मस्त क्रीमी टेक्स्चरवालं पालक मशरूम तयार आहे. ब्रेडला लावून तुम्ही असंच खाऊ शकता. पण जसं की Egg sandwich आहे, घेऊया चार अंडी, त्याच्यामध्ये आपण घालूया आता एक चमचाभर पांढरी मिरपूड, सोबत घालूया चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि मिरची. आता जसं आपण ऑमलेट बनवतो तसंच ऑमलेट बनवायचं आहे. मधोमध ब्रेड ठेवायचं आहे, स्टफिंग, पुन्हा ब्रेड आणि ऑमलेटनी फोल्ड करा. तर मंडळी, मस्त असं Egg sandwich तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सेव्ह करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. Thank you.